नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग. तर आज असा आपली ganesh jayanti आणि सोबतच आपले काल दहा हजार पूर्ण झाले, म्हणून मी आज ना काहीही करून स्वामींची पूजा करणार होते. म्हणजे स्वामींका प्रॉपर पूजा करणार होते. आपण जशी नॉर्मल पूजा करतो तशी नाही, नॉर्मल प्रॉपर नैवेद्य वगैरे दाखवून मी पूजा करणार होते. मी खूप दिवसापासून ठरवलंय, जेव्हा केव्हा दहा हजार होतीत ना त्या टायमिंगला मी पूजा करतले, प्रॉपर पूजा करतले. तर मी ठरवलं होतं ऑलरेडीपासूनच. तर आज आणि नेमक्या ना योगायोग असो इलो असा की आज ganesh jayanti पण असा आणि काल आपले दहा हजार पूर्ण झाले, त्याच्यामुळे मी प्रॉपर पूजा करू शकते. आणि सोबतच आज मी खरी जातलंय, त्यामुळे आज मी घराकडे असते. आज मी तुम्हाला माझा आउटफिट दाखवतोय. ह्यो ड्रेस जो असा तो मी मिशोवरून घेतलेलो असा. मी तुमका पूर्ण ड्रेस दाखवते. ड्रेस ना ॲक्च्युली टॉप आता तर मिशोवरून घेतलेला असा, खूप कमी किमतीत आणि मस्त क्वालिटी, म्हणजे आपण जी रस्त्यावर वगैरे घेतो ना तसली काही क्वालिटी नाही आहे. आधी वगैरे सगळी पुसून झालेली असा. त्याच्यासोबतच माझी अंघोळ आटापली आहे, सगळा माझा रेडी झालाय. मी प्रॉपर सनस्क्रीन वगैरे लावून कसं असं पावडर बिवडर काय आपण लावित नाही, तर सगळं रेडी आहे मी ऑलरेडी. आणि आत्ता मी करणार असे पूजा. इथे पूजेची तयारी चालू आहे बघा, मी सगळं मांडून ठेवलं इथे. तर पूजेची तयारी झाली आहे सगळी, तयार हा सगळा. फक्त आता रवला हा ता म्हणजे नॉर्मली माझा रांगोळी काढूची वगैरे असा, तर रांगोळी काढून घेऊया आणि त्याच्यानंतर सगळा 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 मग दाखवत जाते मी पटापटा पटापटा की मी काय करते, कशी पूजा करते, बघूया तुमका आवडता काय. आणि मंडळींनो, जेवढे माका असं वाटतं की हे दहा हजार जे पूर्ण झाले आहेत ना त्यामध्ये सगळा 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 श्रेय तुमचा असा. कसं असतं माहितीये, मी गेले चार वर्ष व्हिडिओ बनवते, म्हणजे vlog बनवीत नाही हो, पण मेकअपचे व्हिडिओ मी बनवते चार वर्ष गेले, पण कोण बघत नव्हता. मग विचार एकदा येलो की <coughs> vlog करूया हळूहळू, मराठीमध्ये करत होतोय तेव्हा कोण बघत नव्हता. मग माझ्या भावाने मला सजेस्ट केला की मालवणीमध्ये कर. मग मी मालवणीमध्ये सुरू केलंय आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही बघू लागला. आणि खरं सांगू, आपण किती जरी मेहनत केलं हो ना आणि जर ऑडियन्स नसत, म्हणजे तुम्ही लोकांना नसतात ना, तर आमचो उपयोग शून्य असता. त्यामुळे माका असं वाटतं की ह्या सगळा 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 श्रेय तुमचा असा. त्याच्यामुळे तुमका सगळ्यांका कॉंग्रॅच्युलेशन माझ्याकडसून. आणि आत्ता आपण पूजा करूया स्वामींचे. म्हणतात ना आपण सेलिब्रेशन करण्यापेक्षा जास्त आपण स्वामींका मी मानते, त्याच्यामुळे मी त्यांका जा काय जेवढा काय माझ्यान होत ना तेवढा मी करत असते. चला आता आज आपण पूजा करतो. असं पण आज ganesh jayanti असं, त्याच्यामुळे अजून चांगलं मुहूर्त असा, अजून चांगलं दिवस भेटलेलो असा आपल्या. तर सुरुवात करते. पहिला सगळ्यात मी रांगोळी काढून घेते आणि नंतर मग पूजेक सुरुवात करूया. तुमका सांगलाय की ड्रेस दाखवते, मिशोवरून घेतलेलो ड्रेस नाही आहे, टॉप असा दाखवते आणि दाखवू नाही म्हणून मी दाखवसाठी बघा येत आहे. बघा असा टॉप असा आहे, नॉर्मल आहे बघा इथे असा, आणि मी याच्या खाली पॅन्ट घातलंय नॉर्मल, मी दाखवते व्यवस्थित. हे बघा, ह्या असा टॉप असा आणि ह्याच्या खाली जी ही पॅन्ट आहे ही माझी पॅन्ट आहे. मी माझ्याकडे असंच आहे प्रत्येकाकडे एक पॅन्ट, आणि ही पण मिशोवरून घेतलेली असा पॅन्ट. हवे असं सांगा लिंक त्याची. आणि ह्याचा टॉप असा ता पण मिशोवरसून असा खूप मस्त टॉप हा बघा.
श्री swami samarth जय जय swami samarth. श्री swami samarth जय जय swami samarth. महाराज श्री swami samarth जय swami samarth. श्री swami samarth जय जय swami samarth. महाराज श्री swami samarth जय जय swami samarth. श्री श्री swami samarth जय जय swami samarth. महाराज श्री swami samarth जय swami samarth. प्रथम तुला वंदितो गोपाळा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय. मंडळींनो, तुम्ही आता बघितलं असाल की पूजा माझी व्यवस्थित आणि मस्त झालेली असा. आता बघा मी तुम्हाला दाखवते की काय रावला आता सगळा आवरूचा असा कसा दाखवते, कसा केलं ती अवस्था मी. ही बघा, ह्या हय सगळा असा टाकलेला असा. त्यानंतर ह्या ट्रायपॉड मी हे लावलेलं आहे कारण व्हिडिओ बनवत होते म्हणून. ह्यो मी काढलंय कारण माका ह्याचा वरसून काढूचा होता म्हणून मी ह्यो काढलंय, कारण माका ती पिशवी काढूची होती, त्याच्यामध्ये स्वामींचं अष्टगंध वगैरे सगळं स्वामी सामान असता. आणि हे बघ, हे रांगोळी सगळं ह्या वर टाकवाटी हय मी ठेवलंय खुर्ची, अजून ती वर टाकू नाही, तर सगळं आता लावून घेऊया व्यवस्थित आणि सगळं आवरून घेऊया, म्हणजे कसं बरा वाटेल. आणि पूजा बघा किती प्रसन्न वाटता हा पूजा, झूम करून दाखवतंय बघा किती भारी वाटता.
एक नंबर पूजा झालेली असा आणि लाल लाल सगळं एकदम भारीच मस्तच वाटता. आणि ही जी कुंडी आहे ना, ही कुंडी मी मिशोवरून घेतलंय. तुमका हवी असेल तर मला सांगा, मी लिंक पाठवतो तुमका. चला पुन्हा एकदा मी रेडी झालोय आणि आता मी निघालोय स्वामींकडे, स्वामींच्या मठात जाते आता मी. कारण माका ना मी बेसनाचे लाडू बनवले होते. तुम्ही जर माका रोज माझे व्हिडिओ बघत असाल, इन्स्टावर बघत असाल किंवा तुम्ही जर युट्यूबवर बघत असाल, तुमका माहिती असताला मी बेसनाचे लाडू बनवले स्वामींसाठी. आणि स्वामींका आपल्या बेसनाचे लाडू खूप आवडतात. तर आता मी हे लाडू एकवीस लाडू आहेत, आता हे लाडू घेऊन मी मठात जातलंय. आणि ना थंय मी काहीच रेकॉर्ड नाही करू शकत, कारण मठात पूर्ण बंदी आहे मोबाईल वापरूसाठी आणि मोबाईलमध्ये काय रेकॉर्ड करूसाठी त्यांची परमिशन घेऊची लागतं. आणि माका नाही वाटत की मी परमिशन वगैरे घेऊन त्या दाखवूसाठी बद्दल रेकॉर्ड करीन, त्याच्यापेक्षा मी नॉर्मल दाखवते, तुमका फक्त सांगान जातंय, जाते आता चाललंय. चला आता आणि इल्यावर भेटते आणि इल्यावर सांगते माझा अनुभव कसा वाटला, माका काय भारी वाटला. आता मी पहिल्यांदा जाते असं काहीतरी घेऊन, खरा म्हणजे याच्या आधी गेले एकदा, पण ते नॉर्मल नवस होतो त्या टायमिंगला, पण कधी प्रसाद असं घेऊन गेलेलं नाही होते. तर आता पहिल्यांदा प्रसाद घेऊन जाते, त्याच्यामुळे चला त्यामुळे चला जाऊया आता. ह्या सगळा भरतंय बिरतंय आणि तिथे जाऊन फुला घेऊची होत. आणि गोड पदार्थ ऑलरेडी असा माझ्याकडे, अगरबत्तीचो एक पुडो घेतलाय, नाहीतर नॉर्मल फुलाच घेते, अगरबत्तीचं पुडोची गरज नाही, नॉर्मल फुला घेते. ओके, जस्ट घरी येतंय. आपले लाडू जे होते ते आपण दिलं, दिलं म्हणजे स्वामींका प्रसाद म्हणून होतो तो, स्वामींचो प्रसाद होतो तो वाटूसाठी लोकांका. तर असं झाला होता की ते प्रसाद बघून ना खरंच खूप खुश झाली, त्याचे पुजारी जे असतात ना ते खूप खुश झाले आणि माका पण लय भारी वाटला. आणि त्यांनी माका ना प्रसाद म्हणून नॉर्मली आपली केळी वगैरे असतात ना ती माका भेटलेली असतात, ते केळा आपला भेटलेला असा मी दाखवतोय, केळा आणि पेढे आहेत. हो भरपूर पेढे आहेत, हे बघा पडती बिडती प्रसाद असा, हे बघा हे भरपूर पेढे आहेत ह्याच्यामध्ये. तर केळा आणि पेढे दिले आणि माका. आणि मी ह्याच्याकडे गेलेलोय, थंयसर जवळच आमच्याकडे ना दिव्यात ना एक मंदिर असा गणपतीचं मंदिर, मग थंय पण जाऊन येलोय. मग त्यांनी पण मस्त प्रसाद दिले आणि मग तो प्रसाद तुमका मी दाखवते, भारी वाटला तो प्रसाद, माका लय आवडलो. म्हणजे असं काय नाही. हे बघा पडलो आता तो प्रसाद, आम्ही तो दाखवतो तरी पण बुंदी बिंदी होती आतमध्ये मिक्स. हे बघा पडलो आतमध्ये फुलावर पडलो, ह्या अशा यांच्यासून मग त्यांनी दिलेले प्रसाद. सो मी आता इलेला असं आहे घराकडे, आता तयारी वगैरे करूया, थोडा वेळ बसाया. हे बघा हे माका पेढे दिल्यानी आणि सोबतच ह्याच्यामध्ये ना केळा, हे बघा ह्या आमचा केळा म्हणजे ह्या आमचे प्रसाद देवाचो. आता माका जाऊचा असा एका शॉपच्या ओपनिंगला, त्याच्यामुळे माका तयारी करूची. आम्ही ऑलरेडी रेडी असं तसा बघायचं, पण तोंड बिंड पुन्हा धुवू गोया, सगळा करू गया. फक्त आता एवढा प्रॉब्लेम हा की नवीन ड्रेस घालूचो तो अल्टर करूचो हा, त्याच्यामुळे आधी नाश्ता करताय. आणि मी ना माझ्यासोबत इन्सिडन्स घडलो, मी माका ना एका म्हणजे माका ना मेंदूवडे आवडत नाही, मुळात म्हणजे. पण माका ना एका ठिकाणचे म्हणजे दत्तकृपा स्टॉल म्हणून तर काहीतरी समथिंग असा हय दिव्यात साव्या रोडे लावता तो दादा तो, तर तो दादांना तो हल्ली लावतच नव्हतो तो स्टॉल. आणि माका मेंदूवडे फक्त त्याच्याकडचे आवड, बाकी कुठल्याकडचे मेंदूवडे माका आवडत नाही. खूप दिवस मी जाऊन जाऊन मागे येते. आज चक्क मी गेले आणि मला ते भेटले, मी घेऊन इले. आता सध्या साडे अकरा झाले, मला भेटलेले असतात त्या मेंदूवडे. आणि मला ह्या असं वाटला की माझ्या घरातली म्हणाली बघ तू स्वामींका त्यांच्या आवडीचं बेसनचे लाडू नेऊन दिलंस ना, मग स्वामीने तुझ्या आवडीचे तुका मेंदूवडे आणून दिले नाही, तर लय भारी वाटतं आता माका. तर तुमका वाटतं काय वाटतं खरंच असं काय झाला खात तर तर सगळा असा असा आता मी खातोय पहिला पहिला आणि नंतर मग मी सगळं तयारी वियारी करून घेते. मग अल्टर बंद करूचा असा अल्टर केलाय का मग तयारी करणार, तयारी करून मग मी निघणार. कारण एक चौथा म्हणजे टायमिंग दिलेलो असा एक वाजता पोचाकच हव्या माका थंय. आपण कसं ते जरा टायमिंगवर गेलेलं बरं असं नाही, आगासन रोडला असा त्याच्यामुळे कसा होता जर टायमिंगवर जाणार बेस्ट माका तरी असं वाटतं. आणि बघूया चला आता माझं पहिलाच टायमिंग आहे, एक तर आपले दहा हजार झाले, त्याच्यामध्ये शॉप ओपनिंगचा आपला गेलेला असा, त्याच्यानंतर आपल्या एक आज ganesh jayanti असा, एवढी सगळी इन्सिडन्स एकदम इलेले असत. ही सगळी माझ्या स्वामींची कृपा. तर श्री swami samarth मंडळी, आता मी नाश्ता करते पहिला आधी. तर आता मी तयार झाले आणि आता आपण निघतोय. सो बघा मी कशी दिसतेय. आणि ह्याचा पूर्ण आउटफिट चेक वगैरे जो काय आहे ना तो तुम्हाला माझ्या इन्स्टावर भेटेल किंवा युट्यूबवर छोटा व्हिडिओ येईल तेव्हा जर आउटफिटची लिंक वगैरे हवी असेल तर मला सांगा. इयरिंग्स पण मिशोवरचे आहेत, आउटफिट पण मिशोवरचा आहे. तर आता निघूया फास्ट. मंडळींनो आत्ताच येतोय मी घराकडे, बघा बघू शकतास टिको बिको लावलेलो असा. तर ओपनिंगला गेलं होतं, घराकडे इलय तर लाईट नाही आणि आता मी तिथे गेले होते ना तर ती माणसं भयानक छान होती, खूप कोऑपरेट केले आणि एकतर माका त्यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान छान माका ते जे ओनर आहेत ना ती ती जी व्यक्ती म्हणजे ते ताजा ताई ताजा ताई किंवा त्या ते जे मॅडम आहेत ना जे ओनर असत त्या दुकानाचे, त्यांची बहीण होती सखी I don't know, तर त्यांची बहीण होती, एवढी छान होती ना, मला खरंच खूप जास्त आवडली. कारण त्यानं मला भयानक सपोर्ट केला. जसं माझी बहीण मला सपोर्ट करताना लाईक शॉर्ट घेण्यासाठी असं शॉर्ट घे तसं शॉर्ट घे, म्हणजे माका भया आठवत नव्हते ऍक्च्युली, मी गांगारल्यासारखं झालं होतं थंय जाऊन. आणि माका असं वाटलं की तिथे माझी मैत्रीण टाईपच माका त्यांना खूप मदत केली आणि अक्षरशः भयानक त्यांना माका मदत केली, मी विसरूच शकत नाही त्याका. आणि त्या माझ्या मनात भरला आता पोरगे, खरा सांगू तर एवढा गोड होता पोरगे आणि मला खूप आवडला. मी त्याचं नाव खरं म्हणजे विचार विसर विसरले आणि माझी ऍक्च्युली माझी ती पर्सनॅलिटीच नाही की मी कोणाला जाऊन नाव वगैरे विचारीन, पण माका त्या खूप आवडला पोरगे, खूप सुंदर पोरग्या, खूप गोड मनाचा पोरगा होता. आणि असं म्हणू गेला तर मी असं सांगेन तुमका की मला आवडलं, छान वाटलं, एवढ्या सगळ्या माणसांमध्ये जाऊन छान वाटला. आणि मी पहिल्यांदा कोणाला गेले होते आणि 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 काय नाही आणि आता जास्त होता आणि आणि <laughs> तर स्वामी बघा आमचे स्वामी आमचे सध्या हे बघा, इथे स्वामी आमचे सध्या असंच आपल्या ठिकाणी बसले आहेत आणि कसे दिसतात बघ, गोड गोड. आणि मंडळींनो, तुमका जर ना ह्यो ड्रेस आवडलो असत ना तर त्या ड्रेसची लिंक हवी असत तुमका, ह्या ड्रेसची खूप सुंदर असो ह्यो ड्रेस असा, ह्या ड्रेसची लिंक हवी असत तर माका कॉमेंट करा आणि माका सांगा की कसं वाटता तो ड्रेस, आणि किंवा तुमका हवे असत तर माका नक्की सांगा ड्रेस कसो हा वगैरे तो. चला बाय. आणि बाबाय नाही, अजून खूप व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, अजून खूप तुमच्यासोबत काय काय शेअर करतो. आज पूर्ण दिवस माझं भारी होतलो, किंवा असं म्हणू का दिवस खरंच खूप भारी हा. माका वाटलेलं खूप कठीण दिवस असतो की खूप वेगळं दिवस असतो, मला खूप जास्त वेळ लागत तिकडे वगैरे, पण नाही झाला तसं काय. ते मला खूप जेव्हा वगैरे थांबव होती, पण मग खरं सांगू तर ऑलरेडी घराकडे चपाती वगैरे केलेली आहे, मला फेकून द्यायचे नाही ते चपाती, पण म्हटलं की मी आणि त्यांचा आग्रह होतो, पण माकाच तर नाही जमत, काय जेवतं त्यांच्यासमोर, म्हणून नको म्हटलं. चला.